H M P V virus ज्यानं चीनमध्ये थैमान घातलंय, आता भारतामध्येही हा व्हायरस शिरकाव करतोय. कर्नाटकात एच एम पी व्ही या व्हायरसचे दोन रुग्ण आढळलेत. दोन चिमुकल्यांना या रोगाची लागण झाली आहे. नागपुरात म्हणजेच Maharashtra त सुद्धा या विषाणूनं शिरकाव केलेला आहे. दोन रुग्णांना लागण झाल्याची माहिती मिळतीये. हा व्हायरस नेमका काय आहे, तो कसा पसरतो, काय काळजी घेण्याची गरज आहे, हे सगळं आपण जाणून घेणारच आहोत. पण त्याचबरोबर राज्य सरकारने या विषाणू संदर्भात काही महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत, काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. काय करावं काय करू नये हे सांगितलेलं आहे, जेणेकरून या विषाणूचा शिरकाव जास्त Maharashtra त होणार नाही, तुम्हाला या विषाणूची लागण होणार नाही. त्याच्यामुळे ते आदेश नेमके काय आहेत, त्या सूचना नेमक्या काय आहेत, हे सगळं सुद्धा आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. Human metapneumovirus म्हणजेच H M P V virus, जो की एक फ्लू सारखा विषाणू आहे. आता हा एक हंगामी रोग असल्याचं आरोग्य तज्ज्ञ सांगतात. हंगामी रोग म्हणजे काय, तर हिवाळ्यामध्ये म्हणजेच थंड हवामानामध्ये हा विषाणू जास्त मोठ्या प्रमाणात पसरतो. आता श्वसन संसर्ग म्हणजेच श्वसनासंदर्भात जे आजार असतील, फुफ्फुसांवर या विषाणूचा जास्त परिणाम होतो. सर्दीमध्ये जी काही आपल्याला लक्षणं जाणवतात, सर्दीमध्ये जो काही आपल्याला त्रास होतो, ती सगळी लक्षणं या विषाणू हा जो व्हायरस आहे हा आपल्याला झाल्यावर सुद्धा आपल्याला जाणवू शकतात. आता दुसरं म्हणजेच हा एक नवीन व्हायरस आहे का, तर असं नाहीये. नेदरलँडमधील शास्त्रज्ञांनी दोन हजार एक मध्येच या व्हायरसची ओळख पटवलेली होती असं सुद्धा आरोग्य तज्ज्ञ सांगतात. भारतासाठी हा व्हायरस नवीन आहे का, तर नाही, भारताला सुद्धा आधीपासून या व्हायरसची माहिती आहे, या व्हायरसची ओळख आहे. आता चीनमध्ये हा व्हायरस शिरकाव करत असल्यामुळे भारतामध्ये याचा एक रुग्ण आढळल्यामुळे तो मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेचा विषय बनला असल्याचं सुद्धा आरोग्य तज्ज्ञ सांगत आहेत. सुरुवातीला काही बेसिक प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत, त्यानंतर राज्य सरकारने या विषाणू संदर्भात काय निर्देश दिलेले आहेत ते आपण समजून घेऊयात. आता या विषाणूची लक्षणं काय आहेत, तर ताप, खोकला, श्वास घ्यायला त्रास, घशात खवखव, डोकेदुखी, नाक गळणं ही सामान्य लक्षणं या विषाणूची आहेत. थंड हवामानामध्ये या विषाणूचा जास्त धोका असतो. फुफ्फुसांमध्ये वेगाने हा विषाणू पसरतो. त्याचबरोबर न्यूमोनिया होण्याचा धोका सुद्धा या व्हायरसमुळे जास्त आहे. जर गंभीर लक्षणं तुम्हाला जाणवली तर तुम्हाला न्यूमोनिया सुद्धा होऊ शकतो असं आरोग्य तज्ज्ञ सांगतात. श्वास घ्यायलाही या विषाणूमुळे त्रास होऊ शकतो. आता कुणाला, कुठल्या वयोगटातील लोकांना हा विषाणू होऊ शकतो, तर या विषाणूचा संसर्ग सगळ्याच वयोगटातील लोकांना होऊ शकतो. वृद्ध आणि चौदा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांमध्येही याची लक्षणं गंभीर जाणवू शकतात असं आरोग्य तज्ज्ञ सांगतात. आता जी काही Maharashtra मध्ये परिस्थिती आहे त्यानुसार चौदा पेक्षा कमी वयोगटातील मुलांना, लहान मुलांना या विषाणूचा जास्त संसर्ग होत असल्याचं आरोग्य तज्ज्ञ सांगतात. आता हा विषाणू कसा पसरतो, तर H M P V virus खोकताना किंवा शिंकण्याद्वारे पसरू शकतो. हा विषाणू संक्रमित व्यक्तीच्या संपर्कातून सुद्धा पसरू शकतो. तीन ते पाच दिवसामध्ये तुम्हाला या विषाणूची लक्षणं जाणवू शकतात. आता राज्य सरकारने या विषाणू संदर्भात काय सूचना दिलेल्या आहेत, काय निर्देश दिलेले आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊयात.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय करावं जेणेकरून तुम्हाला हा विषाणू होणार नाही, कुठली काळजी घ्यावी, हे सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात. तर शासनाने काय सांगितलेलं आहे, तर जेव्हा तुम्हाला खोकला किंवा शिंक येत असेल तर तुमचं तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरने झाका. दुसरं म्हणजे साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने आपले हात वारंवार धुवा. सॅनिटायझर तुमच्या जवळ नेहमी ठेवा. जर ती तुमच्याकडे नसेल तर सतत तुम्ही तुमचे हात साबणाने धुवू शकता असं सुद्धा इथे सांगण्यात आलेलं आहे. तिसरं म्हणजे ताप, खोकला किंवा शिंक येत असल्यास सार्वजनिक ठिकाणांपासून दूर राहा. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. सगळ्याच आजारांवर एक उत्तम उपाय जो मानला जातो तो म्हणजेच जास्तीत जास्त पाणी प्या, तेच इथे सांगण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त पाणी प्या आणि ज्या पदार्थांमधून तुम्हाला जास्त एनर्जी कंझ्युम होईल ते पदार्थ तुम्ही खाऊ शकता. आता काय करू नये, तुम्ही काय करणं टाळलं पाहिजे जेणेकरून हा व्हायरस तुम्हाला होणार नाही, या विषाणूची लागण तुम्हाला होणार नाही, हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. हस्तांदोलन करणं टाळा, म्हणजेच हँडशेक तुम्ही करत असाल, सारखं सारखं कुठे गेलात तर हँडशेक करण्याची आपली सवय असते, ती जी आहे सवय ती तुम्ही टाळू शकता, जेणेकरून त्यामुळे या आजाराचं संक्रमण होणार नाही, हा आजार पसरणार नाही. नंतर टिश्यू पेपर किंवा रुमालाचा पुनर्वापर, एकच टिश्यू पेपर किंवा एकच रुमाल तुम्ही सतत वापरत असाल तर ते टाळा. आजारी लोकांशी जवळचा संपर्क टाळा. जर आजारी लोकांमध्ये तुम्ही राहत असाल, त्यांच्या संपर्कात असाल तर त्यांच्यापासून थोडंसं डिस्टन्स मेंटेन करायचा प्रयत्न करा. डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणं टाळा. तुम्ही जर तुमच्या डोळ्यांना, तुमच्या चेहऱ्याला वारंवार नाकाला स्पर्श करत असाल तर त्याच्यामुळे सुद्धा एक कुठलाही व्हायरस असेल तर तो पसरू शकतो. त्याच्यामुळे हा जो स्पर्श आहे सतत तुम्ही करत असता तो तुम्ही टाळा. त्यानंतर सार्वजनिक ठिकाणी थुंकणं टाळा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घेणं सुद्धा टाळा. आपली एक सवय असते की कुठलाही आजार झाला तर आपण स्वतःहून मेडिकलमध्ये जाऊन त्याची औषधं घेत असतो, गोळ्या खात असतो. पण तुम्हाला जर कुठलाही नॉर्मल आजार असेल, नॉर्मल लक्षणं जरी जाणवत असतील तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने ती औषधं घ्या, जेणेकरून तुम्हाला दुसरा कुठला आजार असेल तो सुद्धा तुम्हाला कळू शकतो. तर हे काही निर्देश होते, हे काही सूचना होत्या ज्या राज्य सरकारनं दिल्या होत्या, जेणेकरून जर व्हायरस तुम्हाला असेल, तुमच्या आजूबाजूला कुणाला असेल तर तुम्हाला होणार नाही आणि ती काळजी जर तुम्ही घेतली तर तुम्ही आजारमुक्त राहू शकता, तुम्हाला हा व्हायरस होणार नाही. आता हा व्हायरस कोविडसारखा आहे का, कोविडसारखा पसरू शकतो का, हा सुद्धा प्रश्न विचारला जातोय. तर या व्हायरसची लक्षणं जरी कोविडसारखी असली तरी कोविडच्या गटातील हा व्हायरस नाहीये. नॉर्मल जर तुम्ही औषधं घेतली तर हा व्हायरस बरा होऊ शकतो असं सुद्धा सांगितलं जातंय. काळजी करण्याची गरज आहे का, तर काळजी करण्याची गरज आहेच, कारण सुरुवातीला कोविड सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात पसरला जाणार नाही असं बोललं जात होतं आणि त्यानंतर काय झालं हे सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे काळजी तर करण्याची गरज आहे, जे काही सरकारने निर्देश दिलेले आहेत ते पाळण्याची गरज आहे, जेणेकरून हा व्हायरस पसरणार नाही. आणखीन काही प्रश्न या व्हायरस संदर्भात तुम्हाला असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.